भाई, आज शिवजयंती आहे आणि या शिवजयंतीच्या शुभेच्छा देताना राहुल गांधींनी ट्विट केलं आणि श्रद्धांजली वाहिली, या संदर्भात काय सांगा?
एक गोष्ट अशी आहे की राहुल गांधींना मुळातच भारताची संस्कृती समजलेली नाही असं मला म्हणावंसं वाटतंय. कारण या ठिकाणी येऊन वंदन करायचं असतं, छत्रपतींचं गुणगौरव करायचा असतो आणि जयंती आणि पुण्यतिथी ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी राज्यामध्ये आणि भारतामध्ये साजऱ्या केल्या जातात. कुठल्या प्रसंगी काय म्हणायचं याची एक प्रथा आणि परंपरा आहे, परंतु त्यांनी या प्रथा परंपरांचा कधीच विचार केलेला नाही आणि त्याच्यामुळे सातत्याने ज्या मोदी साहेबांनी जगभरामध्ये आपलं नाव केलं त्यांच्यावर ते सातत्याने टीका करत असतात आणि त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा गौरव केला तर त्याच्यावर सुद्धा कशा रीतीने टीका करायची ह्याचे ते कारणं शोधत असतात. त्यांनी कुठेतरी आपलं मन मोठं केलं पाहिजे, त्यांनी मान्य केलं पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांचा गौरव करण्याचं काम खऱ्या अर्थाने भारतामध्ये कोणी केलं असेल तर ते मोदी साहेबांनी केलं. भारताच्या नाविक दलाच्या ध्वजावर छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा उमटली तो क्षण महाराष्ट्रातला मराठी मनुष्य आणि शिवप्रेमी कधीही विसरू शकणार नाही.